कुरुंदवाड येथील साने गुरुजी विद्यालयातील दहावीचे विद्यार्थी तब्बल 30 वर्षांनी पुन्हा एकदा एकत्र आले. निमित्त होतं गेट टुगेदरचं. या सर्व विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा शालेय आठवणींना उजाळा दिला. 1995चा फ्लॅशबॅक सर्वांनीच पुन्हा एकदा अनुभवला. शाळेची बेल होताच सर्वजण प्रार्थनेसाठी रांगेत उभे राहिले. प्रार्थना संपल्यानंतर एका ओळीने वर्गामध्ये पोचले. त्यावेळच्या शिक्षकांनी पहिला तास घेतला. विद्यार्थ्यांनी सर्व शिक्षकांचे पुष्पवृष्टीने स्वागत केले. प्राध्यापक संजय सुतार यांनी माणसाने स्वच्छंदी जीवन जगले पाहिजे असे मत व्यक्त केले.
जी बॅच जी आहे ती माझ्या अतिशय जवळची आहे. मुलं गोळा करायची असू देत किंवा कुठलंही काम, ते सहलीचं काम असू दे, मी ठराविक जणांच्यावर सोपवून देत होतो आणि मी निवांत राहत होतो, कारण मदतीला येणारी हीच मुलं. आणि तुम्ही तुमचा स्वभाव बदलू नका. तुम्ही जसे आहात तेच चांगलं आहे. Never change yourself for the sake of others, because no one can play your role better than you, and you are the best.
Funny games आणि संगीत मैफिलीचेही आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी आपली यशोगाथाही सांगितली. त्यावेळचे किशोरवयीन जीवन पुन्हा एकदा सर्वांनी अनुभवले. यावेळी मुख्याध्यापिका रोहिणी निर्मळे, DL Borgave, Gajanan Yadav, Ashok Palange, Shilpa Kanwadkar, Sunita Patil, Prakash Khot, आकाशानी हेगडे आदी शिक्षक आणि माजी विद्यार्थी उपस्थित होते. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.